आषाढी एकादशीला विठ्ठलाची महापूजा केली जाते. या पूजेला शासकीय पूजेचा दर्जा दिलेला आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही पूजा केली जाते. 1973 पासून विठ्ठलाची शासकीय पूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांना दिला जातो. तसंच या पूजेला एका वारकरी दाम्पत्याला देखील पूजेचा मान मिळतो. मात्र कोणत्या दाम्पत्याला हा मान द्यायचा हा निर्णय कसा होतो? तसंच राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच ही महापूजा का केली जाते? यामागे अनेक रंजक कथा आहेत. त्याच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीच्या पूजेच्या प्रथेबद्दल तसं इतिहासकारांमध्ये दुमत आहे. काही जण छत्रपती शिवाजी महाराजांचे दाखले देतात तर काही जण पंढरपूरच्या आदिलशाहीचा संदर्भ देतात. मात्र पुढे पेशव्यांनी विठ्ठल देवस्थान समिती स्थापन केल्यावर ही समितीच पूजा करत असे. पेशव्यांनंतर ब्रिटिश आले आणि लढ्यात संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यावेळचे महसूल मंत्री राजाराम बापू यांच्या हस्ते विठ्ठलाची पूजा करण्यात आली. मात्र त्यावेळी म्हणजेच 1970च्या आसपास काहींनी सरकारकडून ही पूजा करण्यास विरोध केला. त्यामुळे 1971 साली सरकारकडून पूजा झाली नाही. याच्याच पुढच्या वर्षी राज्यात मोठा दुष्काळ पडला. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याकडे लोकांनी पूजा पुन्हा सुरू करण्याची विनंती केली. त्यावेळी विठ्ठलाची पूजा बंद झाल्यानंच दुष्काळ पडल्याचा लोकांमध्ये समज निर्माण झाला होता. त्यानंतर 1973 मध्ये महाराष्ट्र शासनानं पंढरपूरचं विठ्ठल मंदिर ताब्यात घेतलं आणि मंदिरासाठी विशेष कायदा मंजूर केला. त्या कायद्यानुसार मंदिराचं कामकाज सुरू झालं आणि अशा प्रकारे 1973 मध्ये विठ्ठल पूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांकडे गेला. तो आज तयागत कायम आहे. एक अशीही कथा आहे की 1980 मध्ये बॅरिस्टर अंतुले हे मुस्लिम समाजातील मुख्यमंत्री होते. त्यावेळी मुस्लिम समाजातल्या व्यक्तीकडून विठ्ठलाची महापूजा कशी करायची हा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा अंतुले यांच्याऐवजी त्या काळचे महसूल मंत्री रजनी पाटील यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडली. यानंतर पुढे राज्यामध्ये युतीचं सरकार आलं. मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि विठ्ठल पूजेत थोडे बदल झाले. आषाढीची पूजा मुख्यमंत्र्यांनी करायची आणि कार्तिकी एकादशीची पूजा ही उपमुख्यमंत्र्यांनी करायची अशी पद्धत सुरू झाली. आता मुख्यमंत्र्यांसोबत एका वारकरी दाम्पत्याला देखील पूजेचा मान मिळतो. शासकीय पूजेचा प्रकार हा समिती अस्तित्वात आल्यानंतर आला. 1973 पासून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा केली जाते, तर त्यांच्यासोबत मानाचे वारकरी पूजेस उपस्थित असतात. मुख्यमंत्री मंदिरात उपस्थित राहिले की मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. अशा वेळी दर्शन रांगेत पुढे उपस्थित असणाऱ्या दाम्पत्याला हा मान दिला जातो. पूजेनंतर मंदिर समितीकडून या दाम्पत्याचा सत्कारही केला जातो.